जय भीम, जय शिवराय मित्रांनो. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळाकडून राबवण्यात येणाऱ्या बांधकाम कामगार योजनेचा तुम्ही जर फॉर्म भरला नसेल तर भरून घ्या, कारण या योजनेतून तुम्हाला पाच हजार रुपये, सायकल, विमा, घरकुल योजना आणि इतर योजनांचाही लाभ मिळतो. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आय बटनवरती क्लिक करा आणि हा व्हिडिओ पाहून घ्या. पण आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे की बांधकाम कामगार योजनेतून तुम्हाला शिष्यवृत्ती कशी मिळवता येईल आणि त्यासाठी कोणकोणती डॉक्युमेंट लागणार आहेत. बांधकाम कामगार म्हणून जर तुमची कामगार नोंदणी असेल तर तुमच्या पाल्यांना कोणत्या इयत्तेमध्ये कोणकोणती शिष्यवृत्ती दिली जाते याबाबतची सविस्तर माहितीसुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. तर शिष्यवृत्तीसाठी पहिलं लागतं मार्क लिस्ट आणि पंच्याहत्तर टक्के उपस्थित असलेले प्रमाणपत्र, त्यानंतर चालू वर्षाचा एक बोनाफाईड, नंतर विद्यार्थ्याचे आधार कार्ड, विद्यालयाचे ओळखपत्र म्हणजेच ओळखपत्र असते ते ओळखपत्र लागणार आहे, सोबत प्रवेश पावती आणि बांधकाम कामगार जर तुम्ही असाल तर तुमचं स्वतःचं कामगाराची पावतीसुद्धा लागणार आहे. त्यानंतर आहे रेशन कार्ड आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रेशन कार्डमध्ये ज्या विद्यार्थ्याची शिष्यवृत्ती मिळवायची आहे त्या विद्यार्थ्याचं नाव त्याच्यामध्ये असणं गरजेचं आहे. तुम्हाला जर विश्वकर्मा योजनेतून पंधरा हजार रुपये फुकट मिळवायचे असतील आणि तीन लाख रुपयांचे कर्ज पाहिजे असेल तर या व्हिडिओवरती क्लिक करा आणि बांधकाम कामगार योजनेच्या अधिक माहितीसाठी या व्हिडिओवरती क्लिक करा.